मी डॉक्टर नम्रता गोपाल जाजू, मी डेंटिस्ट आहे आणि माझी मॅडमची ओळख तसं बघता योगानिमित्तानेच आलेली आहे, पण त्याच्या मागे एक खूप मोठं कारण आहे. ते म्हणजे सतरा मे एकोण दोन दोन हजार सतरा चोवीसमध्ये मला ब्रेस्ट कॅन्सर डायग्नोज झाला आणि ते माझ्यासाठी खूप मोठं भूकंप होतं. आणि त्यावेळेस मी मानसिकरित्या खूप खचले होते. जरी मी डॉक्टर असले तरी मी एक मनुष्य आहे, मानव आहे, मला पण भावना आहे, त्यामुळे मी खूप खचले होते. आणि त्यावेळेस मला कळत नव्हतं की आता मी काय करू, कुठून सुरुवात करू. मग माझे किमो सुरू झाले. किमोजमध्ये मला भरपूर त्रास होत होता. असंच एक दिवस मॅडमचा लेख वाचला पेपरमध्ये की इथे आपल्या बार्शीरोडला कोणतरी नंदिनी पडिले मॅडम सनराईज योगा क्लास चालू होता, त्याची खूप चांगला रिस्पॉन्स आहे. मग माझ्या पेशंटनी पण मला कल्पना दिली होती की एकदा तुम्ही नंदिनी मॅडमला भेटा. पण खरं सांगू का, मला इथे यायची हिंमतच होत नव्हती, कारण की मला माझाच इगो मला हर्ट करत होता की मी फार म्हणजे कसं जाऊ, मी कसं जाऊ. पण मी आले एकदा सरांना घेऊन आमच्या. मग आल्यानंतर मॅडमचा क्लास चालूच होता समजा. मी आल्यानंतर मॅडमची मी अननोन होती, पण मॅडमचा जो एक्सप्रेशन माझ्याकडचा होता, ज्यांना माहिती नव्हतं मला काय त्रास आहे, त्यांनी एवढ्या पॉझिटिव्हली मला अप्रोच केला की हां मॅडम बोला, काय त्रास आहे तुम्हाला. मी म्हणलं मॅडम मला योगा जॉईन करायचा आहे, पण मला इन्फेक्शन जमत नाही because माझा किमो चालू आहे आणि मला गरज आहे. तर मॅडम म्हणलं ठीक आहे ना, मी येते ना तुमच्यासाठी, तुम्ही म्हणाल तिथे तुमचा योगा घेते मी. म्हणजे काही ओळख नसताना जो शब्द त्यांनी मला दिला आधाराचा, तो मला वाटतो की मला खूप जास्त आधाराचा वाटला. मग मी मॅडमला म्हटलं की इथे मी येऊ शकत नाही, तर मॅमनी मला म्हटलं की मी तुमच्या घरी येऊन शिकवते तुम्हाला, तुम्ही चिंता करू नका. असा आमचा दोघींचा म्हणजे प्रवास सुरू झाला. नंतर मी येऊ लागले, मधात ब्रेक घेऊ लागले, तरी मॅडम मला कंटिन्युएशनमध्ये होता नंदिनी मॅडम की मॅम तुम्ही या, तुम्ही योगा करा, तुम्ही नीट होणार आहात, तुम्ही डिप्रेशनसारख्या आजारापासून पण निघून जाणार आहात, जे की तुम्हाला कॅन्सरनी दिलं आहे. मग असं करत करत माझे सगळे किमो संपले. प्रत्येक किमोला मॅडमचं मोटिवेशनल थॉट घेऊन मी किमोला जात होते. आमच्या योगामध्ये एक विशेष असा आहे की जेव्हा आम्ही सगळा योगा संपवतो त्यानंतर मॅडम आम्हाला एक थॉट देतात आणि तो थॉट तुम्ही रिपीट करा म्हणतात, पॉझिटिव्ह थॉट. तो थॉट खरंच मी रिपीट केला आणि माझा हा एक्सपिरियन्स आला की माझ्या जीवनामध्ये एक नवीन क्रांती आली आहे. मी आजही डेंटिस्ट आहे, मागे डेंटिस्टच होते, पण आजच्या डेंटिस्टमध्ये आणि आजच्या माझ्या बिहेवियरमध्ये बराच फरक पडला. फक्त आणि फक्त नंदिनी मॅडममुळे मी माझ्या आजारापासून पूर्णतः नीट झालेली आहे आणि ह्याचा श्रेय फक्त आमच्या नंदिनी मॅडमला जातात. ॲक्च्युली त्या माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहेत, पण आज त्या माझ्या त्यांचा पाय, त्यांचा सन्मान माझ्या मनामध्ये माझ्या शि गुरूंचा आहे, ते माझ्या गुरु आहेत. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की सगळे जे पण मॅडमच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही आहोत त्यांनी आपल्या रिलेशन्सवाल्यांना किंवा रिलेटिव्सला किंवा फ्रेंड्सला सांगा की please follow the Nandini Padile madam for Sunrise Yoga Group. She is the best yoga teacher.
Thank you.